आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे हरतालिका पूजन. प्रत्येक महिलेसाठी हरतालिका पूजन हा अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो. सौभाग्याच्या सणांमध्ये हरतालिका पूजन हे खूप महत्त्वाचे आहे. माता पार्वतीने शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी हरतालिकेचे कठोर व्रत केले आणि त्या व्रतावर प्रसन्न होऊन महादेवाने पार्वतीची पत्नी म्हणून स्वीकार केला. आणि तो जो दिवस होता तो म्हणजे भाद्रपद शुक्ल तृतीयेचा आणि तेव्हापासून हरतालिकेचे व्रत करण्याची प्रथा सुरू झाली. महिला हे व्रत अत्यंत मनोभावे करतात आणि हे व्रत जी महिला मनोभावे करते तिच्या आयुष्यामध्ये कुठल्याच प्रकारची कमतरता राहत नाही. सर्व प्रकारची सुख, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येते, ऐश्वर नांदते. त्यामुळे बघा, हे हरतालिकेचे व्रत प्रत्येक महिलेने अवश्य करायला पाहिजे. त्याचबरोबर हे व्रत कुमारिका मुली देखील करू शकतात, विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात. त्यांच्या मुलाबाळांसाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी प्रत्येक महिला कोणतेही शंका मनामध्ये न ठेवता हे व्रत करू शकतात. आणि बघा, आपल्याला उद्या मंगळवारी हरतालिका पूजन दिवशी आपल्या उंबरठ्याजवळ एक वस्तू अवश्य ठेवायची आहे. सकाळीच तुम्ही ही वस्तू उंबरठ्याजवळ ठेवा किंवा काही कारणांमुळे तुम्हाला सकाळी हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी ही वस्तू जी आहे तर ती उंबरठ्याजवळ ठेवू शकता. उद्या मंगळवारी हरतालिके दिवशी जर तुम्ही आपल्या उंबरठ्यासमोर, आपल्या मुख्य दरवाजासमोर ही वस्तू ठेवलीत तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्याचबरोबर देवी देवतांचा वास त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये राहतो. आणि बघा, ज्या काही आपल्या कामांमध्ये अडचणी येत आहेत, विघ्न येत आहेत, विशेष करून जर तुमच्या पतीच्या कामामध्ये, मुलांच्या कामामध्ये जर काही अडचणी येत असतील, सतत विघ्न येत असतील, कितीही मेहनत करून देखील तुमच्या पतीला यश मिळत नसेल किंवा संपूर्ण कुटुंबामध्ये काहीतरी विचित्र गोष्टी घडत असतील, कितीही मेहनतीने तुम्ही काम करताय पण त्याचं तुम्हाला फळ मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही ही वस्तू उद्या हरतालिका पूजन दिवशी तुमच्या उंबरठ्याजवळ ठेवायची आहे.
ही वस्तू उंबरठ्याजवळ ठेवल्याने नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये त्याचे शुभ लाभ आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे बघा, प्रत्येकाने उद्या ही वस्तू आपल्या उंबरठ्याजवळ ठेवायची आहे. भाद्रपद शुक्ल तृतीयेचा दिवस हा अत्यंत शुभ आणि पवित्र असा दिवस समजला जातो. अशा शुभ दिनी शुभ तिथीवर जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्याचे अनेक लाभ आपल्याला भविष्यकाळामध्ये मिळतात. त्यामुळे बघा, महिलांनी हे लक्षात ठेवा, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, आपल्या पतीला दिवसेंदिवस त्यांच्या क्षेत्रामध्ये मनासारखे यश मिळण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदण्यासाठी हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. आता बघा, ज्या महिलांना हा उपाय उद्या करता येणार नाही, समजा मासिक पाळी आहे किंवा काहीतरी अडचण आहे, तर त्यांनी घरातील इतर व्यक्तींकडून हा उपाय करून घेतला तरीही चालेल. तुम्ही उद्या उपवास केला नाही तरी चालेल किंवा कुठलीच गोष्ट तुम्हाला उद्या शक्य नाही आहे करणं, पण तुम्ही ही वस्तू अवश्य उंबरठ्याजवळ ठेवू शकता. तुम्ही कोणाला तरी हा उपाय करायला सांगा, नक्कीच याचा लाभ हा तुम्हाला मिळणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू तुम्हाला ठेवायची आहे उंबरठ्यासमोर, हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगते मी. तर उद्या हरतालिका आहे, वार मंगळवार आहे. महिलांनी लवकर उठून आधी स्नान करायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि त्याचबरोबर गंगाजल किंवा गोमूत्र टाकून त्याने स्नान करायचे आहे. तुमच्याकडे जर पंचगव्याची पावडर असेल तर ती तुम्ही उठण्याप्रमाणे अंगाला लावा आणि त्यानंतर तुम्ही स्नान करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक बेलाचं पान टाकून त्याने अंघोळ करायची आहे. आपल्या केसावरून आपल्याला स्नान करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला हरतालिका पूजन करायचे. मुख्य देवपूजा जी आहे तर ती तुम्ही करून घ्या. देवघरातला दिवा प्रज्वलित करा, धूप अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर हरतालिका पूजन आपल्याला करायचं आहे. उद्या महिलांनी काळ्या रंगाची आणि पांढऱ्या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करायचा नाही, तर महिलांनी हिरव्या रंगाचे, लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला हरतालिकेचे पूजन करायचे आहे. मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावायचे आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याचे देखील पूजन करायचं आहे. उद्या मंगळवार आहे आणि बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. शुभचिन्ह जे असतात, स्वस्तिक, लक्ष्मीची पावले, हे तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ अवश्य काढायचे आहेत. त्याचबरोबर उद्या हरतालिका पूजन आहे, म्हणजेच पार्वती देवी आणि भोलेनाथांना हा दिवस समर्पित असतो. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीचं विशेष पूजन करा. अन्नपूर्णा देवी म्हणजेच साक्षात पार्वती देवीचंच रूप आहे. त्यामुळे अन्नपूर्णा देवीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि सप्तधान्याचा अभिषेक किंवा जे सप्तधान्य आहे ते अन्नपूर्णा देवीला अर्पण करायचे आहे. अन्नपूर्णा देवीला तुम्ही सुवासिक मोगऱ्याचा गजरा अर्पण करा, मेहंदीचा कोन, त्याचबरोबर हिरव्या बांगड्या या वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायच्या आहेत. या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या महिलांनी अवश्य पाळायच्या आहेत. अन्नपूर्णा देवीची ओटी तुम्ही भरायची आहे आणि त्यानंतर ही ओटी तुम्ही लक्ष्मी मंदिरामध्ये एखाद्या अर्पण करू शकता किंवा स्वतः ते वापरू शकता किंवा एखाद्या सवाशिनीला ती ओटी तुम्ही देऊ शकता. तर अवश्य तुम्ही अन्नपूर्णा देवीला एक मोगऱ्याचा गजरा, सुवासिक गजरा, त्याचबरोबर मेहंदीचा कोन, हिरव्या बांगड्या हे जे साहित्य आहे ते अर्पण करा. आता बघूयात आपल्याला उंबरठ्यासमोर कोणती वस्तू ठेवायची आहे. तर आपल्याला उद्या आधी शिवपूजन करायचं आहे. हरतालिकेचे पूजन तुम्ही करून घ्या. देवघरामधले शिवपिंड जे असते तर तिचं पूजन करून घ्या. अन्नपूर्णा देवीचं पूजन तुम्ही करून घ्या. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर हा उपाय करण्याआधी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ एक आंब्याचं पान तिथे ठेवायचं आहे. आंब्याच्या पानावर स्वस्तिक काढायचं आहे तुम्हाला कुंकवाने आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये जोडवाट टाकायची आहे. या मातीच्या पणतीमध्ये आपल्याला गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. गाईचं जेव्हा तूप आपण वापरतो तर त्याचा जो सुवास असतो तर यामुळे सात्विक लहरी आपल्या घरामध्ये पसरतात आणि अशा या सात्विक लहरी जिथे असतात तिथेच लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला गाईचं तूप टाकायचं आहे. तर असा हा तुपाचा दिवा तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या उजवीकडे किंवा डावीकडे ठेवायचा आहे आणि त्या दिव्याला आंब्याच्या पानाचं आसन आपल्याला द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हा दिवा प्रज्वलित करा. त्या दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि फक्त एक चांगली फुलाची लवंग आणि एक कापूर हा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. लक्षात घ्या, लवंग ही माता लक्ष्मीला आकर्षित करते आणि शिवाला कापूर हा अतिप्रिय आहे. आणि उद्या बघा पार्वती देवी आणि भोलेनाथ यांना हा दिवस समर्पित असतो. त्यामुळे पार्वती देवीला म्हणजेच लक्ष्मीला प्रिय असलेली जी लवंग आहे ती आपल्याला दिव्यामध्ये टाकायची आहे आणि शिवाला म्हणजेच भोलेनाथांना कापूर हा अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे कापराचा एक तुकडा दिव्यामध्ये टाकायचा आहे. असा हा दिवा आधी तुम्ही प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर जरी तुम्ही असा दिवा प्रज्वलित करून घेतला तरीही चालेल आणि नंतर तुम्ही हरतालिकेचे पूजन करायला सुरुवात करा किंवा मुख्य जी देवपूजा आहे ती करा. पण असा हा दिवा आपल्याला उंबरठ्याबाहेर अवश्य प्रज्वलित करायचा आहे आणि आपल्याला उंबरठ्यावरती हळद कुंकू अर्पण करायचे आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे मुख्य दरवाजाला आपल्याला आणि त्यानंतर तुम्ही असं हे हरतालिकेचे पूजन वगैरे करायचं आहे. यामुळे काय होतं, देवी देवता आपल्या वास्तूकडे आकर्षित होतात. जो सुवास पसरलेला असतो गाईच्या शुद्ध तुपाचा, लवंगाचा आणि कापराचा, तो देवी देवतांना आकर्षित करतो आणि तिथे देवी देवतांचा वास हा राहतो. तर असं तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून घ्या. आता बघा काय करायचं आहे, जिथे हरतालिकेचे पूजन केलेलं आहे तिथे तुम्हाला बसायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि एक तुम्हाला भांडं घ्यायचं आहे, मातीचं घ्या किंवा तांब्याचं भांडं घ्या किंवा एखादं ताम्हण घेतलं तरीही चालेल. आता आपल्याला त्यावर शेणाची गौरी ठेवायची आहे. अगदी तुम्ही छोटीशी शेणाची गौरी ठेवली तरी चालेल, पण अवश्य शेणाची गौरी ही आणून ठेवा. आता त्यावर आपल्याला 2-3 कापराच्या वड्या या ठेवायच्या आहेत. आता तुम्हाला तिथे बसून तो कापूर प्रज्वलित करायचा आहे, म्हणजेच कापूर आणि शेणाची गौरी जी आहे तर ती प्रज्वलित होईल. गाईच्या शेणाची ही गौरी आपल्याला आणायची आहे. आता बघा थोडेसे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. त्यामध्ये गाईचं तूप आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्या प्रज्वलित झालेल्या अग्नीमध्ये आपल्याला एक चांगली फुलाची लवंग आणि तुपामध्ये भिजवलेले जे तांदूळ आहेत तर ते त्या अग्नीमध्ये टाकायचे आहेत. आणि 11 वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत ते तुपामध्ये भिजवलेले तांदूळ जे आहेत तर त्या अग्नीमध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर बघा ते पात्र तुम्हाला उचलायचं आहे, संपूर्ण घरभर तुम्हाला तो धूर जो आहे तो पसरवायचा आहे. सगळ्या रूम ज्या आहेत त्या रूममध्ये तुम्हाला हे घेऊन जायचं आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला मुख्य दाराच्या जवळ यायचं आहे आणि उंबरठ्याजवळ येऊन हा जो धूर आहे तो उंबरठ्यावरून असा फिरवायचा आहे, मुख्य दरवाजावरून फिरवायचा आहे, अंगणामध्ये पण फिरवू शकता. आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला ते जे भांडं आहे तर मुख्य दरवाजाच्या जवळ, उंबरठ्याच्या जवळ जिथे तुम्ही दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे ठेवायचं आहे. हा उपाय अवश्य तुम्ही उद्या मंगळवारी हरतालिकेच्या दिवशी करा. जेवढी काही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल ती सगळी दूर होते. त्याचबरोबर पतीच्या कामामधल्या अडचणी या उपायामुळे दूर होतात, मुलांच्या कामामधल्या अडचणी दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची चांगली प्रगती होते. त्यामुळे बघा, नक्की हा उपाय सगळ्यांनी उद्या करा आणि कुठल्याच प्रकारचं संकट, विघ्न आपल्या घरावर येत नाही. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही उद्या करायचा आहे. तुम्ही हा उपाय सकाळी करा किंवा उद्या संध्याकाळी केला तरी चालेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्या मंगळवारी हरतालिके दिवशी करता येईल.